कदम आज या ठिकाणी कोळकी या जिल्हा परिषद गटातनं आज या ठिकाणी शिवसेनेतनं धनुष्यबाण ह्याच्यातनं फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही कोळकीची निवडणूक ही हंड्रेड पर्सेंट नाही टू हंड्रेड पर्सेंट जिंकणार आहे. जनतेनेच आम्हाला हे करायला लावले आणि जनतेच्याच जीवावर मी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. त्यांच्याच आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आम्ही लढाई करायला पुढे जाणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, एक दोन हां.
नमस्कार. मी आज अ, सह्याद्री कदम साहेबांच्या फॉर्म सबमिशनसाठी आलो आहे. ते कुळकी गटातनं जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत. शिवसेना पक्ष आहे, धनुष्यबाण त्यांचं चिन्ह आहे. मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली कुळकीमध्ये भविष्यात, येणाऱ्या भविष्यात खूप चांगलं काम होईल आणि एवढी खात्री आहे की ते चांगल्या पद्धतीने आणि भरघोस मताने निवडून देतील. नमस्कार.
या विजयाबद्दल आपण काय सांगाल? आज आपल्या एवढा मोठा पाठिंबा आपल्या राजे गटाचा शिवसेनेचा दिला आहे, तर आपण त्यांच्या विजयाबद्दल थोडं थोडक्यात काय सांगाल?
या या या.
सह्याद्री भैयांचा विजय निश्चितच आहे, कारण कुळकीमध्ये आमचं आणि शिवसेनेचं गेले कित्येक वर्ष काम आहे.
हां,
सातत्याने लोकांनीही बघितलं की आम्ही किती चांगल्या प्रकारे काम केलं आहे. दहशत कधी केलेली नाही आहे, वेडंवाकडं वागणूक केलेली नाही आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की कुळकीकर सह्याद्री भैयांनाच देतील.
स- विरोधकांच्याकडनं असा आरोप होतोय की सह्याद्रीबाईंनी आतापर्यंत एवढे पक्ष बदलले, तर याचा विजयावर काय परिणाम होईल असं आपल्याला वाटतं?
त्यांनी किती पक्ष बदलले त्याच्याबद्दल बोलूया का जरा?
अगदी बोला न बरं.
नाही, कशाला बोलायचं? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या जनतेला, सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे न बोललेलं बरं.
बरं.
त्यांचा तो संविधानिक हक्क आहे, कुठल्या पक्षात राहायचं, कुठल्या पक्षात नाही राहायचं, तो त्यांनी वापरलेला आहे.
कोळकी गटासाठी काय अत्यावश्यक सह्याद्रीबाईंच्या माध्यमातून आपण जनतेला काय सांगाल की अपेक्षित विकास काय असेल पाच वर्षात?
अपेक्षित विकास म्हणजे गेली सात वर्ष ज्या निवडणुका व्हायला हव्या होत्या त्या झाल्या नाही दुर्दैवाने, ती कारणं वेगळी आहेत. त्याच्यामुळे अपेक्षित आम्ही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरचा जो विकास आहे त्याच्यावर आम्ही फोकस ठेवणार आहोत. सह्याद्री अर्थात त्याच्याबद्दल जास्त बोलतील. आता ये- येत्या काळात तुम्हाला कळेलच आमची अ, विकासाची दिशा कशी असेल. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाखाली आम्ही काम करणार आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भरपूर विकास करू, एवढं मी आश्वासन देतो.
कोळकीसाठी अत्यावश्यक असा नगर विकास मंत्रालयाकडून एक शिंदे साहेबांच्याकडून काय अजेंडा आहे? नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे म्हणून मी विचारतो.
अहो, आधी निवडून तर येऊ दे, मग बघू.